ठाणे जिल्ह्यातील पडघा गावात दहशतवादाशी संबंधित गंभीर प्रकरणात महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथक अर्थात एटीएसनं मोठी कारवाई केली आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांच्या सहकार्यानं ही धाड टाकण्यात आली असून ही कारवाई दहशतवादी कारवायांच्या संशयासंदर्भात सुरू असलेल्या तपासाचा एक भाग आहे. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. एटीएसनं पडघा गावातील विविध ठिकाणी जवळपास दोनशे पन्नास पोलिसांचं पथक शोधमोहिमेसाठी धाडले. विशेष म्हणजे या कारवाई दरम्यान एटीएसनं Students Islamic Movement of India बंदी घालण्यात आलेल्या संघटनेचा माजी पदाधिकारी साकिब नाचण याच्या राहत्या घरी देखील छापा टाकलाय. साकिब नचण याला यापूर्वी दोन स्वतंत्र दहशतवादी प्रकरणात अटक झाली असून त्याचा दहशतवादाशी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. साकिब नचन हे नाव याआधीही अनेक वेळेला कट्टर विचारसरणीच्या आणि दहशतवादाशी संबंधित तपासांमध्ये पुढे आले. त्याचे अनेक संशयितांशी संबंध असल्याचं सुरुवातीच्या चौकशीत समोर आले. त्यामुळे एटीएसनं या कारवाई दरम्यान साकिब नचन याच्या घराची झडती घेऊन काही महत्त्वाचे दस्तऐवज, डिजिटल उपकरणं आणि अन्य पुरावे जप्त केलं असल्याचं सांगितलं जातंय. याआधीही नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनं पडघा परिसरात मोठ्या प्रमाणावर छापेमारी केली होती. या कारवाईतही अनेक संशयितांना अटक करण्यात आली होती आणि दहशतवादी कनेक्शन उघडकीस आलं होतं. त्यामुळे हा परिसर सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर होता. सध्या एटीएसची ही मोहीम सुरू असून अजून अधिकृत माहिती दिली नाही. या कारवाईतून आणखी धक्कादायक बाबीही समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्याबरोबरच कर्मचाऱ्यांना देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम करणाऱ्या एस टीला देशातील क्रमांक एकची परिवहन संस्था निर्माण करणं हेच ध्येय असेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री आणि एस टी मंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. एस टीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत नाट्य मंदिर येथे आयोजित केलेल्या नाविन्यपूर्ण योजनांचा शुभारंभ आणि गौरव पुरस्कार सोहळ्यानिमित्त ते बोलत होते. यावेळी एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय डॉक्टर माधव कुसेकर, एस टीचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारीही उपस्थित होते. गेली सत्याहत्तर वर्ष ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि गावखेड्यापासून आदिवासी पाड्यांपर्यंत समाजातील सर्व घटकांना सातत्यानं प्रवासी सेवा देण्याचं काम एस टीनं अविरतपणे केल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. भविष्यात एस टी आपला शतकोत्तर महोत्सव निश्चित पूर्ण करेल, कारण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आणि पाठबळ एस टीला मिळाल्याचं त्यांनी सांगितलं.
पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ टिकून राहिलेल्या खूप कमी संस्था देशात अस्तित्वात आहेत. अर्थात एस टी महामंडळ त्यापैकीच एक आहे. आज सत्याहत्तर वर्षांनंतर देखील महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातील एस टीचं महत्त्व यत्किंचितही कमी झालं नाही. त्यामुळं लोकाश्रय लाभलेली आपली एस टी भविष्यात अशीच मार्गक्रमण करत राहील असा विश्वास वाटत असल्याचंही त्यांनी सांगितलं. भविष्यात दळणवळण क्षेत्रात होणारे संभाव्य बदल लक्षात घेता प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि स्वच्छ अशी स्मार्ट एस टी उपलब्ध करून देण्याचा आपला मानस असल्याचं प्रतिपादनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी बस फॉर अस या एस टी प्रेमी संस्थेनं तयार केलेल्या सत्याहत्तर वर्षातील एस टीचा प्रवास चित्रमयरित्या दाखवण्यात आला. एस टीच्या वाहननामा हे कॉफी टेबल पुस्तक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आलं. यावेळी एस टीतील सर्वोत्कृष्ट अधिकाऱ्यांचा अध्यक्ष सुवर्णपदक देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये धुळे नंदुरबार विभागाचे विभाग नियंत्रक विजय गीते, साक्री आगाराचे आगार व्यवस्थापक सुनील महाले, धुळे नंदुरबार विभागाचे यंत्र अभियंता पंकज महाजन, जालना विभागाचे यंत्र अभियंता सुरेंद्र तांदळे आणि सिंधुदुर्ग विभागाचे स्थापत्य अभियंता अक्षय केंकरे यांचा मंत्री सरनाईक यांच्या हस्ते सुवर्ण पदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. चोरीच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. दुचाकीवरून चैन ओढणारे, घरात घुसून दरोडा टाकणारे किंवा शस्त्राचा धाक दाखवून लूटमार करणारे चोरटेही आपण ऐकले असतील. परंतु बी एम डब्ल्यूसारख्या अलिशान कारमध्ये फिरून दरोडे टाकणाऱ्या चोरट्यांची कल्पनाही कठीण. मात्र भिवंडी शहरात अशीच एक घटना उघडकीस आली आहे. बी एम डब्ल्यू कारमध्ये फिरून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना शांतीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या गाडीमध्ये एकूण पाच दरोडेखोर होते. त्यापैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली असून एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. या टोळीच्या ताब्यातून एक बी एम डब्ल्यू कार, दोन गावठी कट्टे, दोन पिस्टल, मिरची पूड, पक्कड, मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईबाबत माहिती देताना शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी ही टोळी भिवंडीमध्ये मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती असं सांगितलं. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत संभाव्य गुन्हा टाळला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास शांतीनगर पोलीस ठाण्याचं तपास पथक गस्त घालत होतं. वंजारपट्टी नाका परिसरातील शानदार मार्केट येथील मोकळ्या मैदानाजवळ रस्त्याच्या बाजूला पाच व्यक्ती शस्त्रांसह दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई प्रशांत बर्वे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना दिली.
पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी सुरेश चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकर आणि पोलीस पथक घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यालगत उभ्या असलेल्या संशयित बीएमडब्ल्यू कारजवळ ते गेले असता त्या कार चालकानं कार पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून बीएमडब्ल्यू कार थांबवली. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी फरार झाला. कारमधील शोएब शाहिद शेख, नौशाद मकसूद आलम खान, अफ्ताब अफसर शेख, शहाबुद्दीन अलीमुद्दीन अन्सारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कारची झडती घेतली आहे. त्यावेळी त्यांच्याजवळ दोन देशी बनावटीचे कट्टे, दोन देशी बनावटीचे पिस्टल, एक लोखंडी कटावणी, लोखंडी रॉड, दोरखंड, कपड्यांचे तीन मास्क, मिरचीपूड, एक पिशवीमध्ये पांढऱ्या रंगाचे चार जोड हँडग्लोव्ज, चाकू, सेलोटेप, मोबाईल आणि बीएमडब्ल्यू कार असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार रुपये दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दहीहंडीचा सण जवळ येऊन ठेपला असून ठाण्यातील गोविंदाचा उत्साह वाढलाय. नऊ दहा उंचच उंच थरांचा इतिहास असणार असून ठाण्यात या मोठ्या हंड्यांचं थरारक दृश्य पाहण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होते. या दहीहंडी उत्सवाची चाहूल लागताच गोविंदा पथकांनी सरावाला सुरुवात केली आहे. ठाण्यातील पाचपाखाडी येथील ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं एक जून पासून सरावाचा नारळ फोडलाय. ठाण्याचा राजा गोविंदा पथकाचा हा सराव पाहण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. ठाण्याचा राजा हा नामांकित गोविंदा पथक असून मोठ्या हंड्या फोडण्यामध्ये सहभाग होत असतात. या हंड्यांच्या सरावादरम्यान कुठल्याही गोविंदाला पडून दुखापत होऊ नये यासाठी योग्य ते प्रशिक्षण देण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. योग्य मनोरे, नवीन सहभागी खेळाडू तसंच इतर सर्वांसाठी योग्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरुवात झाली आहे. तसंच सर्व गोविंदांची सुरक्षितता मनावर घेण्यात आली असून प्रशिक्षण ठिकाणी सेफ्टी मॅटचाही वापर केला जातोय.
आज दुपारी ठाणे सत्र न्यायालयात आरोपी रवी वर्मा याला न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयात झालेल्या युक्तिवादात सरकारी वकील यांनी आरोपीला पोलीस कोठडी मागणी करत तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देण्याचं काम आणखीन तपास शिल्लक असून त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांची त्याबाबत चौकशी करायची असल्याचं सांगत न्यायमूर्ती यांनी पाच जून पर्यंत पोलीस कोठडी त्याला सुनावली आहे. तर दुसरीकडे बचाव पक्षाचे वकील गिरोसे आणि शिंदे यांनी मात्र या प्रकरणात कुठल्याही पद्धतीत सबळ पुरावे नसताना आरोपी रवी वर्मा याला फसवण्याचा प्रकार दिसत असल्याचं सांगितलं. न्यायालयात कुठलाही सबळ पुरावा दिला नाही. शिंदे आणि गिरोसे यांनी कुठल्याही पद्धतीचा ठोस असा पुरावा न्यायालयात सादर करण्यात आला नसल्याचं सांगत त्यांच्याकडे सापडलेल्या निळ्या डायरीत मात्र त्याला उद्या कुठे कामाला जायचंय, कुणाकडे जायचंय याबाबतच्या नोंदी डायरीत सापडल्यात. तर त्याच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात पैसे आल्याच्या दावावर बचाव पक्षाच्या वकिलांनी सांगितलं की त्याच्या खात्यावर फक्त त्याच्या भाचीसाठी दोन हजार रुपयाची रक्कम ही तिला खाऊसाठी प्रीती नावाच्या मुलींना पाठवल्याचं समोर आले. बचाव पक्षाच्या वकिलाचं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये रवींद्र वर्मा याला अडकवण्यात येत आहे. तो मूळचा भारतीय असून कायम भारतातच वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे त्याने आतापर्यंत असं कुठल्याही पद्धतीचं देशद्रोही कृत्य केलं नसून या प्रकरणात त्याला काही गोष्टींचा सांगावा करत अडकवण्यात येत असल्याचं म्हणणं आरोपी वकिलांनी सांगितलं.
मला मागच्या तारखेला अरेस्ट डायरेक्ट दाखवलं गेलं की पस्तीस एची नोटीस न देताही मला डायरेक्ट अरेस्ट केलं आहे. तरीही आम्ही तपासाला अजूनपर्यंत सहकार्य करतो आहे. जी माझ्याकडे डायरी होती, जे काही होतं मी तपासाला सर्व दिलेलं आहे. आणि जी डायरी होती, डायरीत मी काय नमूद करायचो की जो दुसऱ्या दिवशीचं माझं काम काय, या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यात असं काही की बाबा काही वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या देशहितासाठी मी एक्सपोज करतोय किंवा काय करतोय असं कुठलंही नव्हतं त्याच्यात.
मात्र काय पैशाची देवाणघेवाण झाली का? त्याला पैसे पुरवले का याच्या अगोदर कोणी काय आमिष दाखवलं का?
नाही नाही, पैशा पैशांचं काहीच नाही, पैशांचं कुठलंही नाही. हे फक्त पोलीस कस्टडी वाढवण्यासाठीच हा सर्व प्रयत्न चाललेला आहे, बाकी काहीच नाही आहे. आज मागच्या तारखेला व्हॉइस रे व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पोलीस कस्टडी वाढवून घेतली होती. आजच्या तारखेला व्हॉइस सॅम्पल घेतला गेला. आजच्या तारखेला म्हणतायत की परत आम्हाला पैशांची काय देवाणघेवाण झालेली का? तो तपासाचा विषय आहे. आफ्टर चार्जशीट त्या गोष्टी सर्व समोरच येतील. पण आता पोलीस कस्टडीची गरज काय आहे? मी काय भारतातच जन्मलेलो आहे, माझं पूर्ण फॅमिली भारतात जन्मलेली आहे, मी कुठला देशद्रोह करून बसलेलो आहे?
गुगल पे मार्फत त्या पैशाची देवाण झाली आहे का?
या या गंभीर प्रकरणामध्ये सरकारी तपास यंत्रणांनी आतापर्यंत न्यायालयासमोर कुठला दस्तावेज, सबळ पुरावा?
कुठलाही आणलेला नाही आहे सर, कुठलाही नाही. मी तेच म्हणलो की सी डी आर आणा की हा नंबर पाकिस्तानचा आहे, हा नंबर इकडचा आहे, काहीच नाही. मागच्या तारखेला माझं त्या त्याच बेसवर आर्ग्युमेंट झालं, कुठलीही गोष्ट तपासाला समोर आणलेली नाही आहे.
गुगलमार्फत काय पैसे देण्यात आले का त्याला आमिष दाखवून, या कुठल्या काय गोष्टी समोर आल्या का रवी वर्माच्या?
तेच हनी ट्रॅप जो झाला ना तो ह्याच गोष्टीवरनं झाला की तुझ्या घरी कोण कोण राहतं, बच्चू राहतं, तर तिने तो नंबर मला पै पैशांची कुठं गरज नव्हती, दोन हजार माझ्या अकाउंटला टाकलेत, माझ्या आरोपीच्या अकाउंटला टाकले त्या गोष्टीचा, प्राचीला खाऊ पाहिजे म्हणून ह्या तुझ्या अकाउंटला असू दे म्हणून.
वाचीला वाचीला खाऊ पाहिजे म्हणून.
आणि माझी कळकळीची विनंती, युवा युवा वर्गाला कळकळीची विनंती अशी आहे की यांनी फेसबुकला कुठलीही रिक्वेस्ट आली, कुठलंही काही आलं तर लगेच ॲक्सेप्ट नका करू. हाच असाच हनी ट्रॅप एखाद्याच्या जीवाशी आणि पूर्ण करिअरशी करिअरशी खेळतोय आणि कुटुंबाला वाईट अवस्थेत नेणारी ही गोष्ट होते.
कुटुंबावर बेतू शकतो.
त्यासाठी कुठलाही अवेअरनेस स्वतःसाठी असू द्या. जर कधी तुम्हाला असं वाटलंच की आपण हनी ट्रॅप होतोय, वन नाईन थ्री झिरो हा पोलीस हेल्पलाईन नंबर आहे, लगेच त्यांना कळवा. पण अशा गोष्टींना बळी पडू नका. माझ्या यात ओके.
मॅडम मॅडम हिंदी में.